नमस्कार, Prakash on Basics वर आपलं स्वागत आहे. मी प्रकाश जोग. दर्शनशास्त्र म्हणजे भारतीय तत्वज्ञान, त्यातल्या काही संकल्पनांची चर्चा आपण गेल्या वर्षी केली. पूर्वमीमांसेची ओळख त्याच वेळेस करून घेतली. आता त्याला जोडून असलेली दुसरी म्हणजे उत्तर मिमांसा, त्याची ओळख आपण करून घेऊया. खरं तर जेव्हा लोक उच्च भारतीय तत्वज्ञानाबद्दल बोलतात तेव्हा याच उत्तर मीमांसेबद्दल बोलत असतात, कारण उत्तर मीमांसा म्हणजेच ज्याला सामान्यपणे वेदांत असं म्हटलं जातं. यातल्या काही महत्त्वाच्या संकल्पनांची चर्चा मी पूर्वी केलेलीच आहे. आत्मा, ब्रह्म, माया, महावाक्य, सत्य ह्यांचे प्रत्येकाची ओळख मी तुम्हाला करून दिलेली आहे. या सर्वांचा एकत्रित विचार वेदांतात केला जातो. खरं तर हळूहळू विकसित होत गेलेलं असं हे वेदांत दर्शन आहे. वेद निर्मितीपासनं म्हणजे 6-7 हजार BC पासून आत्ता आत्ता 18व्या शतकापर्यंत आणि काही तत्वज्ञ आजही याच्या प्रगतीकडे लक्ष देत आहेत. मुळात वेदांत म्हणजे उपनिषदीय ज्ञान. नंतर उपनिषदांच्या सिद्धांतांचा आधार मानून ज्या विचारांचा विकास झाला त्यांनाही खरं तर वेदांत असंच मानलं गेलं आणि त्यातूनच हे वेदांत दर्शन निर्माण झालं, उत्तर मीमांसा निर्माण झाली. पण ह्याचा खरा आधार ग्रंथ जो आहे तो बादरायण यांचा ब्रह्मसूत्र हा ग्रंथ. बादरायण हे व्यासांचं आणखीन एक नाव. हे सर्व खरं तर समजण्यासाठी मी काही गोष्टी परत सांगणार आहे, त्यांची परत तुम्हाला आठवण करून देणार आहे. पहिला ज्ञानसागर म्हणजे वेद. कित्येक हजार वर्षापूर्वी त्याला मूर्त स्वरूप हळूहळू यायला लागलं आणि त्याचा सुरुवातीचा भाग म्हणजे संहिता आणि ब्राह्मण हे कर्मकांडाला जोडलेले होते. त्यात मंत्रादी भाग होता. मग पुढचा टप्पा म्हणजे अरण्यकातून उपासना कांड पुढे आलं.
देवाची जाणीव यातनं निर्माण झाली, देवत्वाची जाणीव पुढे आली. आणि खरं तर याची वैचारिक बैठक पक्की झाली ती ज्ञानकांडात, तर्कसंगत झाली ती या ज्ञानकांडात. आणि हे ज्ञानकांड म्हणजेच उपनिषदातून आपल्याला मिळतं ते ज्ञान. आपलं खरं विचारधन म्हणजे ही उपनिषद. आणि याला जोडूनच प्रचंड ग्रंथसंपदा निर्माण केली गेली त्या काळात. त्यात स्मृती ग्रंथ आले, पुराणं आली, अनेक बाकीचे ग्रंथ आले, रामायण, महाभारत, बाकीच्या गोष्टी, या सर्वांचं ची वृद्धी होत गेली, ज्ञान वाढत गेलं. आणि मग हे ज्ञान पुढे अचूकपणे नेण्यासाठी संस्कृतची निर्मिती झाली. कारण लिहितानाही संस्कृत वापरलं गेलं आणि ते पुढे नेण्यासाठीही संस्कृतच्या अचूकतेचा उपयोग करून घेण्यात आला. कारण हे सर्व ज्ञान मुखोद्गत अनेक पिढ्यांपर्यंत येत गेलं. लिहिण्याची प्रक्रिया हळूहळू चालू होतीच आणि तीही पुढे आली, पण मुखोद्गत असणं हे महत्त्वाचं होतं. आणि मग हे ज्ञान कॉम्प्रेस करण्यासाठी सूत्र पद्धत वापरली गेली. आणि ही सूत्र अनेक पद्धतींनी त्याच्यावर चर्चा करून लोकांना समजवण्यात आली. ही ग्रंथसंपदा खरं तर खूप मोठी आहे. महाभारतातच 1 लाख श्लोक आहे आणि गीता हा त्याचाच भाग आहे. बरं, हे ग्रंथही वेगवेगळ्या प्रकारचे, <coughs> उपनिषद वेगवेगळ्या प्रकारची, शैव, वैष्णव इत्यादी वेगवेगळ्या पंथांची. त्यामुळे ह्यांची मतंही बरेच वेळा परस्पर विरोधी आहेत असं वाटण्याची शक्यता होती. मग हे सर्व समजवण्यासाठी, स्वतःला समजण्यासाठी उत्तम उच्च पातळीचा गुरु असणं अतिशय आवश्यक होतं. या गुरूंनी, या शिष्यांनीही 3 थरांवर काम करणं अपेक्षित होतं. अध्ययन, निधिध्यासन आणि अध्यापन. लक्षपूर्वक गुरुकडनं ज्ञान मिळवणं, त्याच्यावर सांगोपांग चर्चा झाल्यानंतर स्वतः विचारमंथन करणं, आत्मचिंतन करणं, सतत त्याच्यावर विचार करत राहणं आणि त्यातनं निर्माण झालेलं ज्ञान आपल्या शिष्यांकडे उत्तम प्रकारे पोचवणं, म्हणजेच हे अध्ययन, निधिध्यासन आणि अध्यापन. मग सर्व गुरूंची ही जबाबदारी होती. आणि याला जोडूनच आणखीन एक महत्वाची संकल्पना म्हणजे नीरक्षीर विवेक बुद्धी. कारण एवढी मोठी ग्रंथसंपदा, त्यातनं काय निवडायचं, काय सांगायचं, किती सांगायचं, आयुष्य पूर्ण कठीण आहे. म्हणून हे सर्व विचारपूर्वक निवडकपणे लोकांपर्यंत पोचवायचं हे काम प्रत्येक गुरु आपापल्या पद्धतीने करत होता. <coughs> या सगळ्याला खरं तर एक दोन अडचणी सरळ आहेत जाणवण्यासारख्या. मुळात हे अचाट अफाट ज्ञान आहे. वेद, रामायण, महाभारत, पुराण, बाकीचे ग्रंथ, काय काय आणि किती किती लक्षात ठेवायचं एका माणसाने. मग त्यातूनच प्रत्येक जण शिकताना काही भागच शिकत असे. त्यातनंच मी गेल्या वेळेस सांगितलं तसं द्विवेदी, त्रिवेदी, चतुर्वेदी वगैरे, शुक्ल वगैरे अशा पद्धतीची आडनावं आणि तसे शिकणारे लोक आले पुढे. दुसरी अडचण आली ती म्हणजे सूत्र पद्धतीत. मुळात सूत्र म्हणजे कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त अर्थ ठासून आणि अचूकपणे भरायचा. हिंदीतला गागर में सागर शब्द हा याच्यासाठीच योग्य आहे. मग ह्यासाठी वापरायचं ते अर्थातच संस्कृत, पण त्याच्या व्याकरणामधून संधी विग्रहामुळे आणि अनेक वेळा ही सूत्रही विभाजित करून बघितल्यामुळे त्या प्रत्येक सूत्राचा अनेक विद्वानांनी वेगवेगळ्या पद्धतीने अर्थ काढला. अर्थात वाचणाऱ्याच्या आणि गुरुचाही स्वतःच्या मताचा परिणाम अर्थ लावण्यावर होणार होताच. ह्याच्या व्यतिरिक्त आणखीन एक गोष्ट होती. त्या काळी आणि आजपर्यंत सुद्धा खरे प्रश्न काय, काय महत्वाचे याच्यावरही मतभेद होणं सहज शक्य होतं. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे कोहम, मी कोण, आणि मग ब्रह्मजिज्ञासा.
मग पुरुषार्थ काय आणि पुरुषार्थांची पूर्ती कशी करायची, आणि मग या सगळ्यात शेवटी धर्म अर्थ कामाच्या शेवटी मोक्ष मिळवायचा, तर हे तीन आधीचे पूर्ण करून मगच मोक्ष मिळवायचा. आणि मग याच्यासाठीचची पद्धत आणि ते मिळवण्यासाठी काय करायला पाहिजे हेही महत्वाचं. मग एवढं सर्व करत बसण्यापेक्षा आपल्या सनातनी विचारवंतांनी असं ठरवलं की यातले तीन प्रकारचे ग्रंथ हे सगळ्यात महत्वाचे. या मोक्ष प्राप्तीसाठी, आयुष्य व्यवस्थित जगल्यानंतर मोक्ष प्राप्तीसाठी तीन प्रकारचे ग्रंथ सगळ्यात महत्वाचे आणि यांना प्रस्थानत्रयी असं म्हटलं जातं. त्रयी कारण तीन, प्रस्थान स्थान म्हणजे जिथे जायचं ते. मोक्षाकडे प्रस्थान करताना चार पुरुषार्थांची पूर्ती कशी करायची आणि ब्रह्मज्ञान कसं प्राप्त करायचं आणि मोक्ष कसा प्राप्त करायचा याचं मार्गदर्शन करणारे हे मार्गदर्शक ग्रंथ. कुठलंही मत, निष्कर्ष विविध प्रकारांनी तर्कसंगत रीतीने केले तरच त्याला सनातन धर्मात मान्यता मिळते. हे जे तीन ग्रंथ आहेत, आपण प्रमाणांची चर्चा पूर्वी केलेली आहेत. या तीन ग्रंथांना प्रमाण मानून आणि त्यातल्या तर्कसंगतीनुसार जे मान्य असेल तेच सनातन धर्माला मान्य आहे असं आपण गृहीत धरतो. हे ते तीन ग्रंथ म्हणजेच प्रस्थानत्रयी. त्यातला पहिला म्हणजे ग्रंथसमूह उपनिषद, यांना श्रुती प्रस्थान असं म्हटलं जातं. श्रुती कारण वेद म्हणजे श्रुती आणि त्यातनं जो मार्ग आपल्याला सापडतो तो श्रुती प्रस्थान. दुसरा ग्रंथ म्हणजे भगवद्गीता, हे स्मृती प्रस्थान, कारण हे स्मृतींमधनं आलेली पद्धत आहे. आणि तिसरा सगळ्यात महत्वाचा ग्रंथ म्हणजे बादरायणांचं ब्रह्मसूत्र, याला न्यायप्रस्थान असं म्हटलं जातं.
गेल्या वर्षी उपनिषद कशी महत्त्वाची, त्यातला महत्त्वाचा भाग कुठला, काय काय त्यातनं शिकता येईल, ह्याच्या सर्वाची चर्चा मी केलेलीच आहे. त्यामुळे या पहिल्या प्रस्थानाचा म्हणजेच श्रुती प्रस्थानाचा भाग आपण बघितला आहे. गीता हे स्मृती प्रस्थान. गीता हा महाभारतातल्या भीष्म पर्वातला एक भाग आहे. 18 अध्याय, त्यात 700 श्लोक आणि त्यांच्या आधारावर कसं वागावं याची नीती सांगणारा हा ग्रंथ. अर्थातच उपनिषदांतल्या अनेक भागांचा याच्यावर परिणाम आहे, सांख्य पद्धतीचा याच्यावर परिणाम आहे, सांख्य दर्शनाचा याच्यावर परिणाम आहे. किंकर्तव्य मूढ स्थिती, मी काय करू ही स्थिती सगळ्यांना आयुष्यात अनेक वेळा येते. कधी कधी ती फार महत्वाच्या वेळेस अडचणीत आणते, कधी कधी ती अगदी क्षुल्लक वेळेस सुद्धा आपल्याला येऊ शकते. काय बरोबर काय चूक, सगळंच बरोबर वाटतंय, सगळंच चुकीचं वाटतंय, बरोबर केलं तरी काहीतरी परिणाम वाईटच होणार आहेत, चांगलं केलं तरी त्यातनं काहीतरी वाईट निघणारच आहे, वाईटातनं वाईट निघणारच आहे, मग मी करतच नाही, काय करू, या शंका जेव्हा येतात अशा स्थितीत जी मार्ग दाखवते ती गीता. योग म्हणजे खरा मूळ अर्थ जोडणं. मग कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग यांच्या आधाराने मोक्षाचा मार्ग दाखवणारा योगेश्वर श्रीकृष्ण तो ज्ञान देतो ते फक्त अर्जुनालाच नाही, तर ते ज्ञान हे आपल्या सगळ्यांसाठी आहे. हे दुसरं स्मृती प्रस्थान. त्याच्यावर सखोल चर्चा अनेक लोकांनी अनेक ठिकाणी केलेली आहे गीतेबद्दल. त्याची थोडीशी ओळख मी नंतर कधीतरी सांगेन. आत्तापुरतं प्रस्थान म्हणून एवढंच. आणि तिसरा ग्रंथ म्हणजे बादरायणांचं ब्रह्मसूत्र, याला न्यायप्रस्थान असं म्हटलं जातं. बादरायण हे व्यासांचंच दुसरं नाव आहे. इथे न्याय म्हणजे प्रमाणांच्या आधारावर तर्कसंगत निर्णयापर्यंत पोचणं म्हणजे न्याय, म्हणून याला न्यायप्रस्थान असं म्हटलं जातं. उपनिषदातल्या अनेक परस्पर विरोधी वाटणाऱ्या संकल्पनांचं स्पष्टीकरण देण्यासाठी म्हणून व्यासांनीच लिहिलेला हा ग्रंथ आहे. सूत्रांच्या स्वरूपात आहे. त्यात 555 सूत्र आहेत. कमी जास्ती संख्या काय आहे याची चर्चा मी करणारच आहे. हा ग्रंथ जो आहे हा उत्तर मीमांसेचा सगळ्यात मूलभूत आधार ग्रंथ आहे. या प्रस्थानत्रयीच्या आधारानेच भारतीय तत्वज्ञान उभं राहिलं असं म्हणायला हरकत नाही. पण कधी कधी दोन तीन गोष्टी जाणवतात. मुळात उपनिषदातल्या संकल्पना समजायला कठीण आणि ब्रह्मसूत्रातली सूत्र ही सुद्धा कधी कधी उपनिषदीय संकल्पना ज्या त्या सांगतात किंवा समजवण्याचा प्रयत्न करतात त्याच्याहूनही कठीण अशी काही काही लोकांना वाटतात. म्हणून त्या काळापासनं अनेक गुरूंनी, अनेक विद्वज्जनांनी याच्यावर भाष्य लिहिली, टीका ग्रंथ लिहिली. अनेक टीका ग्रंथ आहेत. खरं तर टीका म्हणजे काहीतरी त्याच्याबद्दल वाईट लिहिलं असं नाही. ज्ञानेश्वरी हा सुद्धा एक टीका ग्रंथ आहे गीतेवरचा, हे लक्षात घेतलं पाहिजे. सोपं करून सांगणं हा त्याचा खरा उद्देश आहे. मूळ सांगणाऱ्याला काय म्हणायचं आहे, त्याला काय अभिप्रेत आहे हे समजावण्यासाठीचं भाष्य म्हणजे हे टीका ग्रंथ. गुरु अनेक प्रकारचे असतात, विशिष्ट ज्ञान देणारे असतात, विशिष्ट प्रकारचं ज्ञान देणारे असतात. पण ज्या गुरूंनी या प्रस्थानत्रयींवर भाष्य लिहिली, आपली स्वतःची मतं मांडली, त्यांनाच आचार्य ही पदवी दिली जाते.
आजकाल अनेक जण स्वतःला आणि बाकीचे कौतुकाने लोकांना आचार्य म्हणतात, हा भाग सोडून द्या. पण मुळात आचार्य म्हणजे या तिघांवर, या प्रस्थानत्रयीवर भाष्य लिहिणारे, तिन्हींवर भाष्य लिहिणारे. आणि असे काही विद्वान आपल्याला माहिती आहेत. शंकराचार्य, मध्वाचार्य, रामानुजाचार्य, निंबकाचार्य या प्रत्येकाने या तिन्हीवर भाष्य लिहिलं. शंकराचार्य म्हणजे आठव्या शताब्दीपासनं 18व्या शतकापर्यंत हे लेखन काम अनेक लोकांनी केलेलं आहे. अशी ही आचार्य परंपरा. पण या सर्वांची मतं सारखी नव्हती, कारण मूळ आधार घेताना, उपनिषदांचा विचार करताना या अनेकांनी ब्रह्मसूत्र हा आधार ग्रंथ वापरला. आणि आधार ग्रंथ ब्रह्मसूत्र वापरत असताना ब्रह्मसूत्रातली सूत्र ही संस्कृत असल्यामुळे संधी विग्रह करताना किंवा ती तोडून अर्धी इकडे नंतर ह्याचा अर्थ लावायचा, नंतर या अर्ध्याचा अर्थ लावायचा आणि विचार करायचा, असंही करण्यात आलं. यामुळे या वेदांत भागाला वेगवेगळे प्रवाह निर्माण झाले. याची नावं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत. द्वैत आहे, अद्वैत आहे, द्वैताद्वैत आहे, अचिंत्य भेदाभेद आहे, विशिष्ट अद्वैत आहे, असे अनेक प्रकार निर्माण झाले. ह्या प्रत्येक आचार्यांनी आपापल्या मताप्रमाणे ही विचारधारा निर्माण केली आणि ह्या प्रत्येकाची थोर अशी शिष्य परंपराही होती, पिढ्यानपिढ्या चालत आलेली. विवेकानंदांसारखी खरी भारतरत्नही ह्याच्यात होती. असा हा विचारांचा साठा वेगवेगळ्या प्रवाहांनी बाहेर पडणारा हा तो वेदांत. या सर्वाची ओळख आपल्याला करून घेतली पाहिजे. मुळात हे काय वेगवेगळे प्रकार आहेत हे समजणं तितकंच महत्वाचं आहे. मी जे काय तुम्हाला सांगितलं आतापर्यंत ते तुम्हाला जर आवडलं असेल, पटलं असेल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबलात तर पुढच्या वेळेचं लेक्चर कधी आहे किंवा मी कधी अपलोड करणार आहे तेही लक्षात येईल. आपल्या मित्रपरिचितांना नक्की सांगा. आणि तुम्ही जेव्हा अनेक वेळा हे ग्रंथ वाचाल किंवा बाकीच्या गोष्टी वाचाल तेव्हा हे ज्ञान कुठेतरी मागे वापरून जर तुम्ही पुढे गेलात तर मला असं वाटतं त्यात तुमचा नक्कीच फायदा होईल. पुढच्या भागासाठी हे वेगवेगळे द्वैत अद्वैत वगैरे प्रकार काय आहेत यांची ओळख करून घेण्यासाठी परत भेटूया. तोपर्यंत नमस्कार.